सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
वाईमधील मुलींच्या शासकीय वसतिगृहाच्या भ्रष्ट आणि मुजोर महिला अधीक्षकास बडतर्फ करा अशी मागणी आरपीआयच्या वतीने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभागामार्फत अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीय मुला मुलींचे शिक्षण घेताना मोफत निवासाची सोय व्यवस्थित होणे या उद्देशाने शासनामार्फत शासकीय वसतिगृह चालवली जातात. परंतु वाईमधील मुलींचे शासकीय वसतिगृह हे विद्यार्थिनींसाठी चालवले जात आहे की अधीक्षक कर्मचारी आणि ठेकेदार यांचे खिसे भरण्यासाठी चालवले जात आहे याची चौकशी करणं गरजेचं आहे. वाईमधील मुलींच्या वसतिगृहात नर्सिंग कोर्स शिकणाऱ्या मुलींनी त्यांच्या संस्थेला सुट्टी पडली नसताना वसतिगृहात फक्त दोन मुलींची सोय आम्ही करू शकत नाही असे कारण सांगून घरी जाण्यास भाग पाडणाऱ्या वसतिगृह अधीक्षक मीनाक्षी देशमुख या महिलेची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. संबंधित मुलींना दोन दिवसात आपले सामान वसतिगृहातून घेऊन जायला सांगितले होते, परंतु सदर मुलींना वाईमध्ये दुसऱ्या ठिकाणी राहण्याची सोय करण्यात एक दिवस विलंब झाल्याने आता तुम्हाला तुमचे सामान देत नाही, काय करायचे ते करा, परत वसतिगृहात पाऊल टाकायचं नाही असे धमकावून हाकलून लावले. या दोन्ही मुली या धर्माने बौद्ध आणि अनुसूचित महार जातीच्या असल्याने जातीयवादी मानसिकतेच्या मीनाक्षी देशमुख यांना द्वेष वाटत आहे. तसा व्यवहार त्या सतत या मुलींसोबत करत आहेत. या वसतिगृहामध्ये जाऊन आम्ही स्वतः चौकशी केली असता मीनाक्षी देशमुख यांनी आमचाही अपमान करून अरेरावीची भाषा केली आणि मी दोन मुलींसाठी वसतिगृह चालू ठेवू शकत नाही, ठेकेदार दोन मुलींसाठी किराणा सामग्री पुरवत नाही, यामुळे मी वसतिगृह बंद करणार आहे, तुम्ही वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून परवानगी आणा मग बघू असे मुजोर उत्तर त्यांनी दिले. या निवेदनात अजित कांबळे यांनी पुढील मागण्या केल्या आहेत. काम चुकार भ्रष्ट मीनाक्षी देशमुख यांचे खातेनिहाय चौकशी करून कारवाई करून बडतर्फ करावे. अन्न सामुग्री पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराचा परवाना रद्द करून नवीन ठेकेदाराची नेमणूक करावी. नर्सिंग कोर्सचे शिक्षण घेणाऱ्या या दोन विद्यार्थिनी यांना तात्काळ वसतिगृहात राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय करावी. वसतिगृहातील कोणत्याही कर्मचाऱ्यांकडून येथे राहणाऱ्या मुलींना मानसिक किंवा शारीरिक त्रास होऊ नये, असे झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे.
करायचं हे बंद करायचं.
करतात का
बोला की तुमचं काय म्हणणं आहे ते बोला.
तुम्ही मुलींना त्रास देताय, त्या खाली आल्यावर नीट बिहेवियर करणार वर.
काय
मुलींचं सामान का दिलं नाही?
ते बंद करा आधी, मी सांगते.
मुलींचं सामान का दिलं नाही?
मी फोन फोडून टाकीन. बंद करा आधी, बंद करा.
फोडाय का सोपं आहे, फोडलं तरी ते.
काय
मुलींचं सामान का दिलं नाही काल?
तुम्हाला बिहेवियर आहे का थोडं तरी बोलायचं?
मुलींचं सामान का दिलं नाही काल?
मुलींना दम देताय, हे करताय, ते करताय का? त्यांना काय कोण नाही का?
पालकांसोबत पण नीट बोलत नाही व्यवस्थित.
तुम्ही खाली जावा सगळे मिळून.
मुलींचं सामान का?
खाली जायचं काय संबंध आहे? तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का?
आता मुली आहेत की हे मुली हे ह्या सगळ्या हॉस्टेलच्या मुली त्या ठिकाणी
ए या आतमध्ये चला.
तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का?
ह्यांना सामान घेऊन इथून निघून जा म्हणतात
शासकीय कर्मचारी आहे ना तुम्ही पण?
काय
येऊन देत नाही.
शासकीय कर्मचारी आहे ना तुम्ही पण?
आणि सामान याला
चावी
मग हे
शासकीय कर्मचारी
कोण आहे तुम्ही?
तुमचं बिहेवियर आहे का?
कुठल्या क- काय काय म्हणून काम करता इथं?
तुम्ही व्हिडिओ बंद करा पहिला सांगते.
तुम्ही काय म्हणून काम करता?
नाही ना त्या
हे आत- शा- अत्यंत चुकीचं आहे हे शासकीय
तु-
नाही ते
कार्यालयात करा.
मी पत्रकार आहे, मला अधिकार आहे तो.
काय पत्रकारांनी म्हणून तुम्ही व्हिडिओ शूटिंग करायचं का?
तुम्हाला हो हो.
तुम्हाला मुलींची नीट बिहेवियर करता येत नाही का मॅडम?
हा, काय मुलींची
तुम्ही त्यांचं सामान का दिलं नाही काल?
मी
काल सामान होते, मी मी ट्रेजरीत गेलेले, मी त्यांना सामान
बरं, पहिला विषय असा आहे की त्या मुलींना सुट्टी नाही, तुम्ही त्यांना बाहेर का काढताय?
काय त्या स्वतःच मनाने गेलेत.
त्यांना सुट्टी नाही, त्यांचं कॉलेज नाही.
हे मनाने गेलाय तुम्ही.
तुम्ही त्यांना तुम्ही त्यांच्याकडून अर्ज लिहून घेतलाय की आम्हाला दोन महिने सुट्टी आहे म्हणून.
काय काय दोन महिने सुट्टी आहे?
सुट्टी त्यांना सुट्टी नाही, मग तुम्ही का बाहेर काढताय त्यांना?
अरे पण बंद दोन मुलींसाठी हॉस्टेल चालूच ठेवता येत नाही ना.
ठीक आहे, तसं लिहून घ्या तुम्ही, लिहून द्या तसं तुम्ही की दोन मुलींसाठी आम्ही हॉस्टेल चाल.
हा काय काय लिहून द्या? तुम्ही लेखी मागा, लेखी मागा तसं.
हा, सगळं मागणार. आता आम्ही जातो, कुणाच्या अंडर चालते?
हा काय आम्हाला नाही माहिती, तुम्ही विचारा ना, तुम्हाला
कोणाच्या अंडर आहे? वय
ठीक आहे, महाराष्ट्र शासनाच्या ना,
माहिती आहे, पत्रकार आहे ना तुम्ही,
नाही त्यांच्यावर नाही
बीसींसाठी आहे ना,
पत्र पत्रकार आहे
नाही
बीसीसाठी. त्या मुली अनुसूचित जातीच्या तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे तुम्ही
ना तुम्ही. हा हो माहिती आहे की. मग
म्हणून तुम्ही वागणूक करताय का तशी?
तसं करताय का?
तुम्ही ते बंद करा ना व्हिडिओ आधी.
म्हणून तसं करताय का तुम्ही?
हा काय
प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही नाही तुम्ही बिहेवियर काय केला आल्याच्या नंतर?
मुली बौद्ध समाजाच्या आहेत, जातीने महार आहेत, जातीने एस सी एस सी आहेत, त्या जातीने महार आहेत, बौद्ध समाज
हे काय तुम्ही काय वैयक्तिक आहे का तुमचं?
मला बोलायचंच नाही, बोलायचंच
आहेत, म्हणून ते असं तुम्ही करताय का त्यांना?
तुम्ही जर आमच्यावर असं बिहेवियर करत असाल तर ह्यांचा काय विषय असेल?
हे असं तुम्ही बाहेर घाला, खाली जावा, खाली जावा, चला.
हा, खाली काढणार कोण आहे? तुम्ही जाऊन शासकीय नाही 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 तुमचं शासकीय का वैयक्तिक?
या तुम्ही खाली या मग.
तुम्ही भाडं भरून इथं करताय. शासकीय अनुदानावरती जगायचं. मुलींना आमच्या तिथे अन्न नाही, धान्य नाही, पाणी नाही, जेवण नाही, रात्री एवढे हाकलायचं
आ
उपाशी ठेवलेले.
मुलींना.
काय काय मुलींना अडचण? चला इकडे इकडे बाय दे या.
तुम्ही सांगितलं मेन मुली बोलतात महत्वाच्या.
पक्षाचे पदाधिकारी आम्ही तर तुम्ही जर नीट लँग्वेज वापरत नसाल तर अवघड आहे ना.
हा?
हा,
चला बाहेर सगळे.
थांबा थांबा मावशी मावशी,
काय काय अडचण? हो थांबा मावशी जरा.
त्या
तुम्हाला काय
कुठले तुम्ही?
मावशीला
अथॉरिटी नाही, तुम्हाला काय अथॉरिटी नाही इथं
कुठल्या गावचे तुम्ही?
कुशेगावचे.
बोलायची,
कुणी काही बोल नका,
मी सिक्युरिटी आहे इथं.
कळलं का तुम्हाला?
त्यांचं त्यांना बोलू दे, बोलू दे.
हा मुलींना एकच मिनिट अध्यक्ष, काय अडचण आहे तुम्हाला?
विषय असा आहे की दोन हा
काय इथून जायला लावलं?
उन्हाळ्याची सुट्टी नाही तरी उन्हाळी सुट्टी आहे असा अर्ज लिहून घेतला आहे आणि मग आता घरी जायला सांगितलं.
तुम्ही कुठं कॉलेजला आहे?
W F M mission hospital.
नर्सिंगला आहे. तुम्हाला सुट्टी नसते. ह्यांनी जबरदस्ती अर्ज लिहून घेतला का तुमच्याकडून?
हो.
का त्यांना सुट्टी पाहिजे म्हणून तुम्हाला इथनं घालवायचं म्हणून? बरं ठीक आहे, तुम्ही काल का निघाले इथून?
काल आमचं सामान दिलं नाही आणि आमच्याबरोबर नीट बोललं पण नाही आणि जावं असं सांगितलं.
ठीक आहे, सामान दिलं नाही त्यांचं.
आई वडील.
आणि म्हणले
आणि काल तुम्ही पालकांनी संपर्क साधा, पालक कुठे आहे यांचे?
मी
तुम्ही संपर्क साधला का मॅडमशी?
हा त्यांच्याशी संपर्क साधला, त्या व्यवस्थित बोलल्या नाही. त्यांना मी एवढंच म्हटलं की तुम्ही रेंजमध्ये बसा, तर त्या म्हटल्या तू तू कोण मला रेंजमध्ये बसून
हम्म.
तुम्ही काय बोलला?
सांगणार.
तुमची भाषा काय होती?
बोला बोला त्यांच्यावर
तुझी
तुम्ही बोलता त्यांच्या लक्ष देऊ
बोला, त्यांच्यावर बोलायचं
त्या
नका, ते
नाही.
म्हटल्या त्या
आता आपण बघू. आता
पगार देता का मला म्हणून तुम्ही
त्या म्हटल्या की
आपण खाजगी अथॉरिटी कोण आहे?
त्यांना कळतंय, त्यांना त्यांना माहित नाही अजून एस सी लोकांबरोबर.
त्या म्हटल्या तू कोण मला सांगणार. मी त्यांना म्हटलं की तुम्ही आई बापांचं कशाला मुलींना का काढलं.
नाही नाही, तुम्ही पहिला काय म्हणला? तुम्ही पगार देता का? तुम्ही आम्ही आम्ही पगार देतो तुम्हाला.
तर त्यांना मी एवढं
जाऊन
ठीक आहे,
पण म्हटलं की मी उद्या येते तुमची
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, तुम्ही
त्यांच्या
गाडी घ्यायला.
इकडे या, शूटिंग करायला इकडे या, इकडे या की शूटिंग करायला
ह्यांच्याकडनं घ्या, घ्या यांच्याकडनं.
नका नका काय असं
आता काय, आता कशाला बोलवता?
या की इकडे या, या ना शूटिंग करायला या की इकडं.
आता नको. ठीक आहे, तुम्हाला काय काय अडचण येते अजून?
हा
तुम्हाला काय काय अडचणी मुलींना येतं?
बर,
आम्हाला मध्ये डब्बा पण देत नव्हता.
का देत नव्हते?
डबाचं टायमिंग
नाही, तुम्हाला नाही मॅडम विचारलं, तुम्ही नका
तुम्हाला नाही प्रश्न विचारला, तुम्ही नका बोला. आता आम्ही आमचं बघतो.
तुम्ही खाली जाऊन शूटिंग करा मग.
तुमची
असू द्या,
तुम्हाला माझ्या वसतिगृहात काय नाही.
वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, सरकारी भाडं भरतं इथं तेव्हा बसताय तुम्ही, कळलं का?
सरकारी भाडं पण तुम्ही नाही ना सरकारी माणूस इथं, मी सरकारी आहे, मी सरकारी
सरकारचं नाही, आम्ही जनतेचं प्रतिनिधी इथं
तुम्ही खा
आहे इथं.
राजकीय आहे, कळलं का?
तुम्हाला आम्ही खाली बोलवलं ना पहिलं.
तुम्हाला अथॉरिटी काही नाही, जास्त बोलायचं नाही तुम्ही, कळलं का?
थांबा एक मिनिट. मी तुम्हाला मी तुम्हाला पहिल्यांदा खाली बोलवलं, तुम्ही खाली या म्हणून.
सरकारनं तुम्हाला पगार आमच्या मुलींसाठी दिले शासकीय, तुम्ही वैयक्तिक प्रॉपर्टी असल्यासारखं बोलायचं नाही.
चावी द्या मुलीचं सामान घ्यायचंय आम्हाला.
ही खुर्ची पण आमच्या जेव्हा बसायला तुम्हाला भेटली, कळालं का? जास्त बोलायचं नाही. आमच्या बरोबर तुम्ही अशी भाषा करत असाल
चावी
ह्या मुलींना कसं वागवत असेल तुम्ही?
तर या मुलींवर काय करत असाल हो? त्यांना जेवण नाही, पाणी नाही.
कवा लॉक लागले चावीला? हा? काल ठेवून गेलं ते की परत
आता लगेच भाषा जडते हो तुम्हाला.
हॅलो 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 सर, ते अजित कांबळे नावाचं कोणतरी आले तर ते आरेरावी करतात, व्हिडिओ शूटिंग करतायत सर.
पोलीस स्टेशनला लावा फोन, करा तक्रार. कोण नाही इथं, जरा सांगा इथं, इथं सांगा कोण आहे त्याला ती.
सातारा जिल्हा उपाध्यक्ष कोण आहेत ते?
आता तिथं पुढं वाचा येत नाही मराठी तुम्हाला काय लिहिलंय ती काय तो मुलींची पिळवणूक करतोय सरकार, पैसा त्यासाठी देतोय,
काय ते ब- बघा ना, आणि सगळे व्हिडिओ शूटिंग इथे करत चालले सर सगळे हे. ते दोन पोरी आहेत सर नर्सिंगच्या, त्या सामान ठेवून गेल्या होत्या आणि त्या दोन दिवसात देतो म्हटलं होतं सामान देतो.
पण हाकलून देतात काय नाहीत ना.
आणि काल मी जर पाच वाजता बाहेर गेले तोवर आल्यात आणि सामान द्या सामान द्या म्हणतात.
मुलीच्या आईनं फोन केला तर त्यांच्यावर बिहेवियर नीट करा.
त्यांच्या आईचा फोन येतात, त्या आरेरावी करतात.
इथे दिसतंय इथं, तुम्ही बोला.
मॅडम, काल तुम्ही आम्हाला त्या पोरींना बॅगा दिल्या असत्या तर आज ही गोष्ट ही.
बसायची पद्धत नाही, बोलायची पद्धत नाही. सरकारनं कशाला.
सरकारी खुर्चीत बसल्यानंतर मस्ती आणि माज काय असतो हे वेळोवेळी जातीवादी व्यक्तींकडून अनेकदा अधोरेखित झालेलं आहे. जातीवादी मुळव्याध फुटलेल्या अशा लोकांना खरं म्हणलं तर पैलवान अजित कांबळेंचं अभिनंदन की त्यांनी किमान हा विषय आमच्यापर्यंत पोहोचवला. आज आपल्यासोबत ज्या विद्यार्थिनीवरती अन्याय झालेला आहे त्यांचे पालक आपल्यासोबत आहेत. एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये असणारी व्यक्ती स्त्री असल्यानंतर त्या स्त्रीत्वाचा अनेकच फायदा कसा घेते करून घेते. एखाद्या कार्यालयामध्ये आरपीआयचे पदाधिकारी जातात, वागणूक कशी दिली जावी हे साधं त्या बाईला तिच्या आईबापाने की तिच्या पालनकर्त्यांनी शिकवलं की नाही हा संशोधनाचा मुद्दा येतो. तो व्हिडिओ बघण्यात आला. असाच माज आणि मस्ती सातारा रोडच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या अश्विनी मालकर नावाच्या डॉक्टर बाईने केला होता. सहा महिने त्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला अजित. सहा महिन्याच्या नंतर त्या मालकरवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं हा छुपा जातीवाद आहे. हा प्रत्येक शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये प्रकर्षानं जाणवतो, मात्र तो पडद्यावर येत नाही. आता सुद्धा तो व्हिडिओ बघितल्यानंतर तिथं जी अधीक्षक बाई आहे शासकीय वसतिगृहामध्ये, ती शासकीय अधिकारी म्हणून आहे का तिच्या बापाची प्रॉपर्टी म्हणून तिथे राहती, हा संशोधनाचा मुद्दा ठरतोय. म्हणजे कार्यकर्त्यांच्या किंवा विद्यार्थिनींच्या, मुलींच्या किंवा त्यांच्या पालकांच्या अंगावरती कुत्र्यासारखं जे भोकायचं जे काम करते याच्यावरनं हे अधोरेखित होतं की तिला माज आणि मस्ती आहे. आणि जातीवादी मुळव्याध फुटलेल्या अशा लोकांच्या डोक्यामध्ये जातीवादाचा किडा सतत वळवळत राहतो.
आणि असा जातीवादाचा किडा वळवळत राहणाऱ्या व्यक्तींसाठी आरपीआय सक्षम आहे. जिथं विषय गंभीर तिथं आरपीआय गंभीर. मग जिथं पुरुषांची गरज तिथं आपण आहोतच, आणि जिथं महिलांची गरज आहे तिथं सातारा शहराध्यक्षा रेखा सकटे आणि तिची कार्यकर्ते महिला पदाधिकारी ह्या सक्षम आहेत. अशा जातीवादी महिलांचा माज आणि मस्ती उतरवायला आरपीआयची महिला आघाडी सक्षम आहे. आज शनिवार सुट्टीचा दिवस असतानाही या गंभीर प्रकरणात पैलवान अजित कांबळे आमचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी लक्ष घातलं आणि ते इथपर्यंत आले. समाज कल्याण अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकारी महोदयांना पत्रव्यवहार केला. खरं म्हटलं तर पहिल्यांदाच सातारा जिल्ह्याला कर्तव्य कठोर जिल्हाधिकारी लाभले. तर आम्हाला खात्री आहे उशिरा का होईना पण शंभर टक्के कारवाई आणि कारवाई केली जाणार. इथं या जिल्हाधिकारी महोदयांच्या जवळ वशिलेबाजी चालत नाही, पार्टिशन चालत नाही. जे खरं आहे ते खरं मानूनच कारवाई केली जाते. हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला दोघींना शाश्वत करतो, तुमच्या मुलींचं शिक्षण तिनं तिथंच होईल. तुमच्या दोन मुलींच्यासाठी इथं हॉस्टेल चालू ठेवावं लागणार आहे, कारण ते हॉस्टेल ती कोण अधीक्षक आहे तिच्या बापाची प्रॉपर्टी नाही, ती शासकीय प्रॉपर्टी आहे. आणि तुमच्या आमच्या डोक्यावरचं जे काही कर रूपी शासनाला जातो त्यातनं पगार घेऊन यांना पोसलं जातं. त्यामुळे माज आणि मस्ती करायला लागले या अधिकाऱ्यांना. आपण लवकरच स्वतःसारखं सरळ करू. पहिल्यांदा त्या बाईला बडतर्फ करणं का गरजेचं आहे. तदनंतर जो ठेकेदार कोण आहे जो म्हणतोय की दोन मुलींसाठी मी वसतिगृह चालू ठेवणार नाही, इथं एका मुलासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चालू ठेवावी लागते. पंच्याहत्तर हजार रुपये पगार त्या प्राथमिक शिक्षकाला द्यावा लागतो या एक ते दोन मुलांसाठी. इथं तर मागासवर्गीय मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आहे. ज्या मुलींना मोफत शिक्षण केलं जाते, ज्या मुलींना एसटीचा प्रवास मोफत केला जातो, मग या बाईच्या बापाच्या घरने काय आणून खायला घालायला लागतंय का? हा संशोधनाचा मुद्दा ठरतो. त्यामुळं त्या अधीक्षक बाईवरती तात्काळ निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे आणि तो कोण ठेकेदार आहे त्याला काळ्या यादीत टाकावं, हे मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. याच्यावरती योग्य वेळी जर कारवाई आणि कार्यवाही झाली नाही, लोकसभेची आचारसंहिता आहे याचं भान आहे, लोकसभेचा अधिकृत उमेदवार म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आहे, तरी सुद्धा काही गोष्टीची मर्यादा पाळणं आणि काही गोष्टीची बंधनं पाळणारा मी कार्यकर्ता आहे. योग्य वेळी जर याच्यावरती कारवाई झाली नाही तर माझ्या अपरोक्ष पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अजित जिल्हा उपाध्यक्ष म्हणून तुम्ही आणि युवक जिल्हाध्यक्ष म्हणून विशालभाऊ कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ जामदार, सातारा महिला शहराध्यक्षा रेखा सकटे तिच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना घेऊन बुधवारपासून या आंदोलनाची तीव्रता वाढवायची. हे आंदोलन संबंधित कार्यालयाच्या बाहेर कायमस्वरूपी चालू ठेवायचं, जोपर्यंत तिच्यावरती कारवाई होत नाही. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे याची गंभीरपणे दखल घ्यावी आणि संबंधित महिलेवरती, अधीक्षकवरती तात्काळ कारवाई करावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. चला.
मुख्य संपादक अमर बनसोडे पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.